नमस्कार, हॅलो एव्हरीवन, मराठी reviews मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आणि ह्या वेळेला माझ्याकडून व्हिडिओ लेट झालेला आहे, सो त्यासाठी खूप खूप क्षमा, माफ करा. मी थोडी बिझी होती, त्यामुळे मला व्हिडिओ पोस्ट करायला लेट झाले. पण जे दोन महत्त्वाचे मूवीज जे मी पाहिलेत त्याचे रिव्ह्यूज मला तुमच्यापर्यंत पोचवायचे आहेत आणि ते मूवी कसे आहेत, ते तुम्हाला बघायला पाहिजेत की नाही आणि त्याच्यातलं एक मूवी तुम्हाला नक्की बघायला पाहिजे असं मला वाटतं, तर तो कुठला मूवी आहे तेही आपण जाणून घेणार आहोत. तर आज आपण रिव्ह्यू जाणून घेणार आहोत देवरा या साऊथच्या सिनेमाचं आणि दुसरा म्हणजे धर्मवीर 2. हा सिनेमा जो दिघे सरांच्या बाबतीत आहे, दिघे साहेबांच्या बाबतीत आहे, त्याचा पार्ट 2 आलेला आहे, तर तो कसा आहे. तसंच देवरा हा जो 300 करोडमध्ये बनलेला बहुचर्चित सिनेमा आहे, तर या दोन्ही सिनेमांचा रिव्ह्यू आपण जाणून घेणार आहोत मराठीमध्ये. तर ह्याची माहिती आता आपण घेऊया. तर सगळ्यात आधी मी बोलणार आहे धर्मवीर 2 ह्या सिनेमाबद्दल. हा मराठी सिनेमा आहे, त्याला पहिला मी प्रेफरन्स देते, त्याची कारणं पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर धर्मवीर 2 हा जो सिनेमा आहे तर त्याचं पहिल्यांदा मी पहिलं रेटिंग देणार आहे आणि त्यानंतर मी त्याच्याबद्दल माहिती देणार आहे. तर त्याचे रेटिंग 5पैकी मी देणार आहे 3. ओके, हा सिनेमा तुम्ही तुमच्या फॅमिलीबरोबर, तुमच्या मुलांबरोबर पाहू शकता. या सिनेमामध्ये कुठल्याही प्रकारची अशा गोष्टी नाही आहेत ज्या तुम्ही नाही पाहिल्या पाहिजेत, उलट्या अशा गोष्टी आहेत ज्या आपण नक्कीच पाहिल्या पाहिजेत. ह्या सिनेमामध्ये ही मला आवडलेली गोष्ट. दुसरी अजून एक खंत आहे जी मला सतत जाणवते. धर्मवीर पार्ट 1 जो आपण पाहिला त्याच्यात आपल्याला दिघे साहेब सतत दिसत होते आणि ते बघताना खूप छान वाटत होतं. आणि धर्मवीर 2 हा जो सिनेमा आहे याच्यामध्ये दिघे साहेब दिसतात आपल्याला, काही काही अंतराने दिसतात. तर असं सारखं वाटत होतं की दिघे साहेब अजून दिसायला हवे, अजून दिसायला हवे, अजून त्यांची गोष्ट वाढायला हवी असं वाटत होतं. म्हणजे ते जे 50 वर्ष जगले त्यातला ठराविक काळ आपल्याला दिसतो आहे. आणि त्यांच्याचबरोबर एकनाथ शिंदे ह्यांचीसुद्धा व्यक्तिरेखा दिसते. त्यांचं जे काही काम आहे, त्यांनी कोरोना काळात कशी लोकांना मदत केली हे सुद्धा दिसतं. म्हणजे दिघे साहेब त्यांना सांगतात की तू पहिल्यांदा हिंदुत्वाला निवड आणि मग मला. ते का, हे जर जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला धर्मवीर 2 हा सिनेमा पाहावा लागेल. सिनेमाची कथा जी सुरुवात होते ती उत्तम सादरीकरण केलेलं आहे. सिनेमा ज्या प्रकारे घडत जातो, पुढे पुढे जातो, तो बघण्यासारखा आहे. त्याच्यातून बऱ्याचशा गोष्टी आपल्याला दिसतात. म्हणजे पास्ट आणि प्रेझेंट यामध्ये हा सिनेमा दाखवलेला आहे आणि प्रेझेंटमध्ये एकनाथ शिंदेसाहेब दिसतात आणि पास्टमध्ये आपल्याला दिघे साहेब दिसतात. सो हा असा सिनेमा आहे. आणि जर तुम्ही दिघे साहेबांना ओळखता, त्यांना जाणून घ्यायची इच्छा आहे किंवा त्यांना तुम्ही त्यांचं एक वेगळंच स्थान आहे मराठी माणसाच्या किंवा शिवसैनिक यांच्या मनामध्ये. तर तुम्ही तो सिनेमा चुकवणार नाही याची मला खात्री आहे. सो हा सिनेमा तुम्ही नक्की पाहावा, तर तुम्हाला आवडेलच. त्याच्यात बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की आता तुम्हाला नक्कीच आवडतील. ओके, तर हा होता धर्मवीर 2 ह्या सिनेमाचा शॉर्ट रिव्ह्यू. आणि आता आपण येणार आहोत दुसरा सिनेमा म्हणजेच देवरा पार्ट 1 ह्या सिनेमाबद्दल ज्याची खूप चर्चा होती, त्याची खूप रिव्ह्यूज तुम्ही पाहिले असतील, फटाफट आलेले रिव्ह्यू, अगदी फर्स्ट डे फर्स्ट शोला रिव्ह्यू आलेले आहेत, ते तुम्ही पाहिलेच असतील. आपल्याला त्या रिव्ह्यूचा रिव्ह्यू नाही करायचा, आपल्याला सिनेमाचा रिव्ह्यू करायचा आहे. तर एक प्रेक्षक म्हणून मी हा सिनेमा पाहिलेला आहे. जसा मी धर्मवीर 2 पाहिला तसाच हा देवरा पार्ट 1 मी हा प्रेक्षक म्हणून पाहिलेला आहे. तर प्रेक्षक म्हणून मला हा सिनेमा कसा वाटला तेही मी सांगणार आहे. तर देवरा 2मध्ये ज्युनियर NTR यांचं काम चांगलं आहे, त्याच्याचबरोबर सैफ अली खान ह्यांचं कामसुद्धा चांगलं आहे. सैफ अली खान यांना डायलॉग कमी आहेत, त्यांनी त्यांच्या दृष्टिक्षेपातून काम केलेलं आहे, त्यांच्या ॲपिरियन्समध्ये काम केलेलं आहे. त्यानंतर जान्हवी कपूर आपल्याला दिसते इंटरवलनंतर आणि ती ठराविक सीनपुरती किंवा गाण्यांपुरतीच या सिनेमात मर्यादित तिला काम आहे. ह्या सिनेमात एक गोष्ट तुम्हाला जाणवेल की ज्या गावात ते राहतात त्या गावात सगळ्या मुली ज्या आहेत त्या गहूवर्णीय किंवा काळ्या सावळ्या आहेत, परंतु फक्त जान्हवी कपूर जी आहे ती तिथे गोरी दिसते तुम्हाला. तर ते बघायला थोडंसं ऑड वाटतं. जर तुम्ही तशा टाईपचा सिनेमा करता तर तिला एवढं फेअर दाखवायची गरज नव्हती मुळातच, राईट? सो काही अशा चुका आहेत ज्या नजरेत येतात, आपण टिपू शकतो. सो अशा चुका अशा मोठ्या लार्जर दॅन लाईफच्या सिनेमामध्ये होऊ नये असं मला वाटतं. सो ही एक गोष्ट सतत खुपत राहते जान्हवी कपूरला बघितल्यावर. त्यानंतर आणि त्यांच्या सिनेमामध्ये जशी ॲक्शन असते की एक एक हिरो असतो तो सगळ्यांना पुरून उरतो, तसंच ह्यातही आपल्याला दिसतंय. याच्यामध्ये ज्युनियर NTR यांचा डबल रोल आहे, वडील आणि मुलगा दोन्हीचा कॅरेक्टर दाखवलेला आहे. त्यांचा जो मुलगा आहे तो थोडासा डाऊटफुल त्याचं वागणं आहे, म्हणजे लोकांना असं वाटतं की हा वडिलांवर नाही केलेला आहे, हा अगदी साधा भोळा आहे, ह्याच्यात काही कर्तृत्व नाही आहे वडिलांसारखं. सो पुढे जाऊन त्याचं काय होतं हे आपल्याला दिसणार आहे. तर ह्याची कथा अगदी थोडक्यात मी सांगेन की जे कस्टम्समधून जो माल निघतो त्याच्यामध्ये गोळा बारूद आहे किंवा स्फोटक आहे किंवा अशी मशीन गन्स वगैरे अशी जी इत्यादी सामग्री असते त्याची चोरी करतात हे. जो लाल समुद्र हा जो भाग दाखवलेला आहे तिथे हे लोकं राहत असतात आणि तिथून हे समुद्रातून त्या बोटी ज्या जातात, जहाजं मोठी जातात कस्टम्सची, त्याच्यातून तो ठराविक माल उचलतात, त्याची चोरी करतात आणि त्या स्मगलर्सना विकतात आणि त्याच्यातून ते पैसे कमवत असतात.
नंतर देवरा हे जे कॅरेक्टर आहे ते त्यांचा त्यांचा तो म्होरक्या दाखवलेला आहे आणि त्याला जेव्हा समजतं की ह्या ज्या आपण गोष्टी चोरून पैसे कमवतो आहे त्याच्यामुळे बाहेर लोकांना नुकसान पोचतं आहे, तसंच आपल्या गावातल्या एका मुलाचा मृत्यूसुद्धा झालेला आहे आणि त्यानंतर तो डिसिजन घेतो की ह्यापुढे आपण ही चोरी होऊ देणार नाही, असं तो मोठा पाऊल ते उचलतात. देवरा हे जे कॅरेक्टर आहे ते अगदी त्यांचा हिरो जो असतो सगळ्यांना मदत करणारा, सगळ्यांना सांभाळून घेणारा, समजून घेणारा, तसंच ते देवरा हे कॅरेक्टर आहे. तर त्या देवरा ह्या कॅरेक्टरने हा डिसिजन घेतल्यावर जे त्यांच्याकडे राहिलेले लोक आहेत त्यांना हे पटणार का, त्यांना ते हे या गोष्टी समजून घेणार का आणि त्यांचा मुलगा त्यांच्यासारखाच निघणार का आणि त्याच्या पुढे त्यांचं काय होणार, या सगळ्यासाठी तुम्हाला देवरा पार्ट 1 हा सिनेमा पाहावा लागेल. जान्हवीचं काय कॅरेक्टर आहे हे सुद्धा जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला देवरा पार्ट 1 हा सिनेमा पाहावा लागेल. सो हा होता देवरा पार्ट 1चा शॉर्ट रिव्ह्यू. त्याचा जर रेटिंग द्यायचं असेल तर मी त्याला 5पैकी 2 स्टार देईन, कारण हा सिनेमा तितकासा भावला नाही, जेवढी अपेक्षा असते तेवढ्या अपेक्षेला तो पुरा पडला नाही. बऱ्याच ठिकाणी अशा गोष्टी जाणवत राहतात की ह्याची खरोखर गरज होती का. सो काही काही चुका आहेत ज्या नजरेत येतात त्या नजरेत नाही यायला पाहिजेत. ह्या सिनेमा पाहताना आपल्याला थोडीशी बाहुबलीची आठवण येते किंचित. सो असा हा सिनेमा आहे. तर दोन्ही सिनेमाचे मी रिव्ह्यू दिलेले आहेत. धर्मवीर 2 ज्याला मी 3 स्टार दिलेले आहेत 5पैकी आणि देवरा पार्ट 1 ह्या सिनेमाला मी 2 स्टार दिलेले आहेत 5पैकी. सो आता तुम्ही ठरवा की तुम्हाला कुठला सिनेमा पाहायचा आहे आणि कुठला सिनेमा अवॉइड करायचा आहे, कुठला सिनेमा OTT आल्यावर पाहायचा आहे आणि कुठला सिनेमा थिएटरला जाऊन पाहायचा आहे. हा तुमचा रिव्ह्यू, तुमचा डिसिजन असेल. तत्पूर्वी तुम्ही हा सिनेमा पाहिले असतील, या दोन्ही सिनेमा जर पाहिले असतील तर त्याचा फीडबॅक, त्याचा कमेंट्स नक्की ह्या व्हिडिओवर येऊ द्यावेत. आणि तुम्हाला अजून कुठल्याही सिनेमा, कुठल्याही वेबसिरीजबद्दल रेटिंग हवे असतील, माझे रिव्ह्यूज हवे असतील तर नक्की कळवा. Thank you.